ladki bahin yojana आणि या योजनेचा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे, ऑक्टोबरचा 16वा हप्ता, या हप्त्याचं पुढील 72 तासामध्ये कधीही वितरण सुरू होऊ शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की 72 तासामध्ये जे वितरण मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं होतं की होण्याची शक्यता फार अधिक आहे. त्याचं कारण पण सांगणार आहे की बघा 29 तारखेला GR आला होता आपल्याला समाज कल्याण विभागाचा, सामाजिक न्याय विभागाचा, आणि त्या विभागाच्याद्वारे निधीला मंजुरी देण्याच्या संदर्भात तो GR होता आणि ती तारीख होती 29. म्हणजे त्या GRला येऊन आता जवळपास 6 दिवस, आजचा 6वा दिवस उलटलेला आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली काल तुम्हाला माहिती आहे, काल ही सुट्टी होती 2 तारखेला, काल रविवार असल्यामुळे सुट्टी होती. पण आज काय आहे, आज आहे सोमवार आणि त्यामुळे ऑब्व्हियसली आज सुट्टी आहे का नाही. तर या एकंदरीत गोष्टींचा विचार करता म्हणजे 3, 4 आणि 5 हे 3 दिवस अतिशय महत्त्वाचे राहणार, म्हणजे पुढील 72 तास. तत्पूर्वी 1-2 कमेंट्स आहेत, मी तुम्हाला थोड्या पटकन त्या कमेंट्स घेतो बघा की कमेंट्स कशा विचारलेल्या आहेत बघा, की छोट्या मोठ्या कमेंट्स ज्या असतात त्या पण मी तुमच्या इथून पुढे घे जाईन. बघा यांनी विचारलं की बघा नीलम माने यांनी विचारलेलं आहे की सर 2 हप्ते एकत्रित येणार आहे का? मी याच्यापूर्वीच तुम्हाला सांगितलं होतं की 2 हप्ते एकत्रित येणार नाही, फक्त आणि फक्त एकच हप्ता येणार आहे आणि तो पण ऑक्टोबरचा, आणि तो किती असणार आहे, 1500 रुपये याप्रमाणेच असणार आहे, बरोबर. त्यानंतर बघा काही आणखी 2 कमेंट्स महत्त्वाचे घेऊयात आपण. बघा यांनी विचारलं की आज हप्ता वाटप चालू होईल का? अशा प्रकारे मग तुम्हाला तोच व्हिडिओ टाकलेला आहे की 72 तासात कधीही वितरण सुरू होऊ शकतं. त्यानंतर बघा की कधी येणार आहेत सर पैसे ते सांगा ऑक्टोबर महिन्याचे, आणि मग त्यासाठीच हा जो एकंदरीत व्हिडिओ आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट क्लिअर व्हावी की पुढील 72 तास अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत वितरणाच्या संदर्भात. या 72 तासापेक्षा पुढे वितरण सरकारने घालायला नाही पाहिजे, एवढी बाब मात्र ठेवायला पाहिजे सरकारने लक्षात, कारण की वितरण विनाकारण पुढे घालायला नाही पाहिजे, कारण 6 दिवस झालेला आहे. सामाजिक व न्याय विभागाचा GR येऊन 6 दिवस झालेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर वितरण करावं या ऑक्टोबरच्या हप्त्याचं. आज तारीख तुम्हाला माहिती आहे, आज आहे सोमवार आणि आजची तारीख आहे ती आहे नोव्हेंबर 3 आजची तारीख आहे, आज सोमवार आहे. तर हे म्हणजे सोमवार, त्यानंतर मंगळवार आणि बुधवार हे एकंदरीत 3 दिवस म्हणजेच 72 तास, या 72 तासामध्ये कधीही वितरण सुरू होऊ शकते. आता यासाठी ज्या वेळेस तुम्हाला वितरण सुरू होईल त्यावेळेस पुराव्यासहित पुरावा जो आहे तो पुरावा दाखवला जाईल आणि त्याच्यासोबतच तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होईल, त्यामुळे काही चिंता करू नका. तत्पूर्वी ज्यांची ज्यांची KYC राहिलेली आहे तर काही चिंता करू नका, नक्कीच त्यावर शासन लवकरच तोडगा काढेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो हा प्रश्न विचारत होते की हप्ता वाटप कधी होणार आहे वगैरे वगैरे, कारण मी याच्यापूर्वी पण तुम्हाला सांगितलं होतं की अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा तो प्रयत्न केलेला आहे की पुढील 72 तासामध्ये कधीही तुमच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली की लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम व्हिडिओ उपलब्ध होईल. आज पण कदाचित GR येऊ शकतो किंवा उद्या GR येऊ शकतो, पण मात्र 72 तास, पुढील 72 तास आत्तापासून आजपासून हे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत 16व्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भात.
या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.